नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकताय पावसामुळे बाजारामध्ये चिखल झाला आहे. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, HF Jersey गाई बाजार असेल, कालवड बाजार असेल, बैल बाजार असेल, म्हैस बाजार असे संपूर्ण त्या ठिकाणी बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर अद्याप आपला चॅनल कोणी नजर चुकीनं सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवरून पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा. मित्रांनो, असेच प्रत्येक रविवारचा आठवडा म्हैस बाजार आपण त्या ठिकाणी टाकत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरतो. मित्रांनो, पावसामुळे बाजारामध्ये काय बदल झाला आहे हा आपण आता डायरेक्ट जाऊन पाहूया. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सांगोला.
सांगोला. बर, दाताल कशी म्हैस?
म्हैस संपले जाताला.
दाताल संपली आहे. किती वेळ येत आहे?
तिसरा आहे.
आता पोटातला तिसरा आहे.
पोटातला तिसरा येत आहे.
दुसऱ्या वेताला किती चालली?
10 लिटर चालले दुसऱ्या येताला.
म्हणजे दोन टाइम मिळून
दोन टायमाचा एका वेळेस 5 लिटर.
कुठल्या ब्रीडमध्ये येतं ही म्हैस?
ही साधी आहे, गावरान.
साधी गावरान. तर मित्रांनो, 10 लिटर दूध दिले ह्या म्हशीनं दोन टायमाचं मिळून. सड एक्स्ट्रा आहे काय तिला हे?
हा, 5 आहेत.
सड जास्त आहे, 5 सड आहे ती.
हा.
तर मित्रांनो, बघू शकता या म्हशीला किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस आहे.
15 दिवस घेईल अजून. तर 15 दिवस घेईल असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता म्हैस मोठ्या मापाची गावरान म्हैस आहे. किंमत किती सांगताय?
किंमत 90.
90,000.
हा.
द्याय घ्यायचं काय व्यवहारला बसलो?
हो हो, कमी जास्त होणार की.
कितीपर्यंत सुटेल?
ही 75 पर्यंत सुटेल की.
75ला फायनल द्यायची.
हो.
बर, ती मुरा तुमच्याकडलीच आहे?
नाही.
नाही, तुम्ही शेतकरी आहे?
नाही, व्यापारी.
व्यापारी आहे. एकच आहे म्हैस?
एक विकल्या सगळ्या.
किती आणल्या होत्या?
5.
4 विकल्या?
4 विकल्या.
कसा आहे बाजार आजचा?
बाजार शांत आहे, गिराईक कमी आहे.
गिराईक कमी. आता 5 म्हशी विकून गिराईक कमी?
नाही, आपले विकले म्हणजे काय झालं, बाजाराची लेवल कमी आहे.
हां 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 ओव्हरऑल बाजाराचा हिशोब घेतला तर हां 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 हां
हा, कमी आहे. मालही कमी आहे, गिरायकी कमी आहे.
कशामुळं?
पावसाच्या वातावरणामुळं.
पावसामुळं काय?
हा,
तर मित्रांनो, पावसामुळं बाजारात बी म्हशी कमी झाली त्या मामाचं बरोबर आहे. आणि
आज पावसामुळे माल कमी आहे.
पावसामुळं माल कमी.
हा,
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
या 97 67 00 32 38.
हं, हं, आपल्याकडे काय बोलीत मिळते त्या म्हशी?
खात्रीने मिळणार की सगळ्या.
तरी काय भांडं सड?
फडकं, कापड, भांडं, थानमुखं, हो, सगळ्याच बोलीत मिळणार.
हां, सगळं त्या ठिकाणी खात्रीशीर. बरं, आपलं गाव कुठलं आहे म्हणला?
सांगोला, प्रॉपर सांगोला.
सांगोला. धन्यवाद धन्यवाद.
हां.
हो नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
मगरवाडी.
मगरवाडी. बरं, ही कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा.
म्हैस कुठल्या ब्रीडची?
गवळार.
गवळारू.
हा.
मित्रांनो, गौरव म्हैस आहे म्हणते ती. किती वेळ येत आहे?
चौथ्या.
पोटातलं चौथा आहे.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
एक 8 दिवस आहे अजून. 8 दिवस आहे.
8 दिवस घेणार आहे अजून.
हा.
तर 8 दिवसाची कच्ची म्हैस आहे मित्रांनो. सडा वगैरे बघू शकता. मारते आहे म्हैस?
नाही नाही मारत.
बर, तर बघू शकता ठेप्याला वगैरे कसे. किती चालते दुधाला?
दुधाला 3-4 लिटर देते, 4 लिटर.
4 लिटर एका टायमाला.
हा.
दोन्ही टायमाला मिळून एक 7-8, 7-8चं माप.
7 8. 7 8. हा.
किंमत काय सांगताय?
75,000.
75,000. कितीपर्यंत मागते तिला?
तिला मागणी आहे 55-60. 60पर्यंत.
60पर्यंत मागते त्या.
हा, 60पर्यंत.
किती आलं तर सोडाय?
70च्या आसपास.
70ला सोडाय.
हा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण गुंडीबा डोंगरे, मगरवाडी.
हां.
9860781707.
ठीक आहे, धन्यवाद.
शेतकरी.
नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी. बरं, ही तुमच्याकडली आहे म्हैस?
होय.
किती वेळ येतात आई?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
3.5 3.5.
एका टायमाला?
हां.
बर, दाताला कसं आहे?
चार दात.
दाताला 4 दात. तर मित्रांनो, बघू शकताय, 4 दात दुसऱ्या येताची. कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
ही क्रॉस मोरा.
क्रॉस मोर आहे काय? मारत नाही ना?
नाही नाही.
बरं, तर मित्रांनो, बघू शकता, हिला फिरवून दाखवत आहे. चिखलामुळे जास्त फिरता येत नाही, जरा समजून घ्या मित्रांनो आजचे एक दिवस. बघू शकताय. किती सांगता किंमत?
हिचं 65,000.
65,000 सांगायला.
हां.
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुट?
होईल की, कमी जास्त होईल की.
तरी 50पर्यंत?
नाही, 60पर्यंत होईल की.
60 आल्या सोडाय काय?
हां.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कुर्डवाडी, 8999 28 47 50.
हम्म. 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 ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे आणि त्या ठिकाणी जनावरांची देखील भरपूर प्रमाणात अपघात होते. नमस्कार भैया.
नमस्कार या.
कुठल्या गावचा आहे?
बोरगाव, कर्नाटका.
बोरगाव. मित्रांनो, बघू शकता. किती वेळ येतात आई?
दुसरे त्याचा.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले?
6 लिटर.
6 लिटर एका टायमाला?
हां. हां.
दोन टायमाला मिळून?
हां.
3-3 लिटरच्या बारक्या मापाची. त्या ठिकाणी कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हां.
कुठल्या ब्रीडचा आहे?
ए, हरियाणा.
हरियाणा.
मुर्रा.
बर, हरियाणा म्हणून कुठून आणले?
पहिलं इथं आणलेलं आहे.
पहिल्या हाताला आणले. काय किंमत सांगताय?
त्याचं 80,000.
80,000.
घेतले.
तुम्ही घेतले?
खरेदी आहे.
आता घेतले काय? बरं, तुम्ही शेतकरी आहे?
आता घेतले. नाही, व्यापारी आहे.
तुम्ही व्यापारी आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
99 72 72 45 45 93.
हां. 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 ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
एकलासपूर, एकलासपूर.
एकलासपूर, पंढरपूर जवळ.
हा, पंढरपूर जवळ.
बरं, किती वेळ येत आहे म्हैस आहे?
तिसऱ्या येत आहे.
दुसऱ्या येताला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या वेताला चालली की चार चार.
4-4 लिटर एका टायमाला. कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे. जरा पुढं वाटता थोडी. मित्रांनो, बघू शकता, ही पंढरपुरी म्हैस आहे. घ्या पुढं थोडी.
हॅलो, काय नाही नाही काय.
अजून कास करणार आहे मित्रांनो. काय सांगता किंमत?
किंमत 65.
65,000.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस घेतली अजून.
15 दिवस गेले. कच्ची वाटते जरा, कास केली नाही अजून.
15 दिवस गेले काढल. बाधी मस आहे.
15 दिवस महिना.
बाधी मस आहे.
बाधी म्हैस आहे, कास करते.
हा.
तर मित्रांनो, बघू शकताय, 4-4 लिटरचं माप आहे, पंढरपुरी म्हैस आहे. कितीपर्यंत सुटेल दादा?
60 पर्यंत देऊ फायनल.
60 आलं फायनल द्यायचे. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय महादेव जाधव.
हां.
8975 42 8353.
हां. हां. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वासुदापुरा.
वासुदा अकोला, सांगोला तालुका.
हां.
बरं, ही तुमच्याकडली म्हैस आहे?
हां.
किती दिवस बाकी आहे तिला?
एक 8-10 दिवस बाकी आहे की.
10 दिवस गेला अजून?
हो.
बरं, किती वेळ? पहिला रोज आहे काय?
पहिला चौथा.
चार दात पहिला रोज.
हां.
चौका चौका, पहिला रोज, चार दात रेडी. पुढं वाढा जरा.
ये.
बघू शकताय मित्रांनो, हे पहिला रोज चार दात म्हैस आहे. दाताला चार दात आहे म्हटलं काय?
हां, 4,000.
किंमत किती सांगताय?
60,000 सांगतो.
60,000.
हां.
कितीपर्यंत मागणी होते?
मागणी 50, 51.
50-51 पर्यंत होते.
हां.
बरं, किती आलं तर सोडायचं?
55 सोडाची.
55ला काय?
हां.
मागाशी व्यवहार ते किती म्हणत होते?
45. मागतो.
45 म्हणत होते होय.
हां.
बरं बरं, म्हणजे 45 पर्यंत हिला खरी मागणी झाली आहे म्हणा.
माग हां.
तुम्ही शेतकरी आहे मामा?
हा, शेतकरी.
बरं, तुम्ही घरी सांभाळेल रेडी आहे?
हां.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, शहाजी केदार.
मोबाईल नंबर सांगा.
89 75 10 22 35.
हां. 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 22 35. 50ला सुटेल आहे?
52.
52 आलं का द्यायचे. तर मित्रांनो, ह्यांनी फायनल किंमत सांगली. चार दात रेडी आहे. पहिला रू किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस बाकी आहे.
10 दिवसाचे अजून कच्चे आहे. 52,000 आलं का द्यायचं असेल म्हणणं आहे. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार आबा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
खर्डी.
खर्डी, आपलं पंढरपूर खर्डी.
हां.
बर, किती वेळ येत आहे म्हैस ही?
तिसरं.
आता पोटाला तिसरा आहे. किती दिवस बाकी आहेत?
बाकी आहे, महिना दीड महिना राहिला.
1.5 महिना आहे का अजून? कच्चे आहे म्हणायचं. कुठल्या ब्रीडचा आहे म्हैस? मी म्हैस कुठल्या ब्रीडचे आहे?
मग चांगली आहे राव, मग काय गवळावर दिशी.
आपलं गाव गाव आहे. बरं बरं, तर गवळावर म्हैस असेल म्हणणं आहे. दाताला संपला असेल.
हो सर.
दूध किती देते म्हैस?
दूध देते 5 लिटर सकाळ.
सकाळबारी 5, संध्याकाळी?
4.
संध्याकाळी 4, 9 लिटर देते दूध. बर.
काढून यायचं दावणीला इथं खरेदी हवे रोडलाच आहे आपलं घर.
काढून असं आहे काय?
शेटफळ गावाच्या आड्याला चढायलाच आहे. दोन चार ट्रॅक्टर यायचं.
चढ म्हणजे खात्रीशीर तुम्ही देणार आहे म्हणा.
ए खात्रीशीर म्हणजे खात्रीशीर. तुम्ही कुठला आहे?
बर बरं, किंमत काय सांगताय?
किंमत 55.
55. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
ते
मोबाईल नंबर सांगता येईल?
मोबाईल नंबर नाही.
नाही काय? शेतकरी आहे ना तुम्ही?
हां.
तर मित्रांनो, मोबाईल नंबर ह्यांना काही सांगता येत नाही. बघू शकताय म्हैस.
तुम्ही कुठला?
धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
गुरसाळे, विठ्ठल सहकारी साखर कारखाना, विठ्ठल कारखाना.
गुरसाळे, विठ्ठल कारखान्याजवळ. बर, ही काय परिस्थिती आहे म्हशीची?
रेडी आहे, चार दातमध्ये रेडी आहे.
हां, तपासून
2 महिन्याची गाभण आहे. तपासून म्हणलं तपासून किंवा खाली म्हणून दोन.
2 महिन्यात काय कळणार आहे आता?
हा, तीच घे, पण आपल्याकडे रेकॉर्ड आहे, हिचं काय अडचण नाही. प्युअर गावळावर रेडी आहे.
हां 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 बर, तर काय किंमत?
हिची 65 सांगतोय बा.
65,000.
हा.
गाब आहे ना?
गाब भरवली, फिक्स गाब आहे.
किती वेळा भरवली होती ह्याच्या आधी?
एकदाच भरवलेली आहे रेडी.
बरं, 4 दात होस तर कशी भरवली नाही मग?
नाही, दोन दातमध्ये आपण हे भरवलीच नाही. मोठी हाईट करायची होती हिची, उंची करायची होती.
हां, म्हणजे बनवायची होती काय?
हा.
बरं बरं, त्यामुळे लवकर गाभण घालवली नाही.
हा.
बरं, डोळ्याला काय तसं काय झालं ते?
दोन्ही डोळ्यात गारशे आहे.
हां, पहिल्यापासूनच आहे काय?
दोन्ही डोळ्यात गार, हा, पहिल्यापासून.
तर मित्रांनो बघू शकताय.
65 सांगतोय. नाही, 2 महिन्याची गाभ आहे. हा, ठीक आहे. आता 2 महिन्याचं काय?
2 महिन्यात नाही कळत काय?
हा.
2 महिन्यात काय कळत? 3 महिने संपायला लागते.
हा, 3 महिने.
मग कितीला व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल तरी?
काय कमी जास्त करू घ्या आपण. काय मागते ती 40-45 हजाराला, पण आपली 50च्या अपेक्षा.
हां, 50,000 सोडा.
हा.
बर, गुरसाळ्याजवळ आहे काय?
गुरसाळ्याचा.
आपला मोबाईल नंबर सांगता?
9881350014.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, कोणाला लागली तरी रेडी संपर्क साधू शकता. शेतकरी आहे ना?
शेतकरी, शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, पाऊस पडल्यामुळं बाजारात त्या ठिकाणी प्रचंड एकाच बाजूला जिथं कॉन्क्रीट आहे तिथे गर्दी आहे, त्या बाजूला त्या ठिकाणी चिखल झाल्यामुळं आलं नाही. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलला जर चुकून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी इथंच थांबू. धन्यवाद.